पाटील साहेब शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि इथला प्रत्येक लोक हा खरं तर संघर्ष करणार आहे. खरं तर शिवसेना कोणाची म्हणाऱ्यांना आजची सभा प्रयत्न फिरवण्याचा प्रयत्न मोदी करतायत आणि तारीखला दाखवायचा आहे. खरं तर आता बानगुडे पाटील आपल्याला असेल की हत्ती हटाव मोहीम या ठिकाणी केलं, शासकीय बस या ठिकाणी आहेत. या वर्षी आपल्या गावामध्ये दोन घरं सुद्धा जाणं मुश्किल या ठिकाणी झालं, परंतु दोन घरं झाली तरी या ठिकाणी एवढ्या वर्षात अनेक घरं प्रत्येक गावामध्ये झाली. तो खरं तर आमच्या सरपंचाने ते कागदपत्र केले म्हणून ते घर मंजूर करून घेतले, ते शेखर गावडे तिथे बसले आहेत आणि त्या घराच्या खुटी मारायला ही भाजपची मंडळी आली. ते म्हणाले तुम्ही कशाला कार्यकर्त्याचं अपहरण केलं काय, कोणाच्या प्लॅन्टवर दगडफेक केली की काय? की आपण बघितलं असाल की सुसंस्कृत खासदार म्हणून आता खरं तर इथले निलेश राणे ते सुसंस्कृत माझी दोन्ही मुलं म्हणून सांगतायत. महिन्या दोन महिन्यापूर्वी चिपळूणला सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी सुसंस्कृतपणा दाखवला. तो सुसंस्कृतपणा आपण सर्वांनी बघितला असेल. आणि निवडणुकीपुरते ही लोक काही आश्वासनं देतील किंवा सुसंस्कृत आणण्याचा वाव आणतील, परंतु ह्यांच्या नसा नसामध्ये गुंडगिरी भरलेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना पुन्हा एकदा या जिल्ह्यापासून आपण हद्दपार केलं पाहिजे, एवढं या ठिकाणी या ठिकाणी सांगतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी रजा घेतो. आज बानगुडे पाटील साहेब.